नमस्कार शेतकरी मित्रांनो सुप्रीम कोर्टाने नुकताच एक महत्वाचा निर्णय घेतला असून त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे या निर्णयामुळे कर्जमाफी योजनेतून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मदतीचा हात मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण या निर्णयाचे विविध पैलू आणि त्यांचे परिणाम याबद्दल सविस्तर माहिती बघूया सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य सरकारला कर्जमाफीचे निर्देश दिले आहेत या आदेशानुसार राज्यातील शेतकऱ्यांचे सुमारे सहा हजार कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे न्यायमूर्ती रवींद्र गुगे यांनी स्पष्ट केले की ज्या शेतकऱ्यांचे कर्ज दीड लाखापर्यंत आहे त्यांचे संपूर्ण कर्ज माफ होणार आहे हा निर्णय विशेषतः दोन हजार सोळा पासून थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्वाचा ठरणार आहे लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील सुमारे सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना फायदा होणार आहे या शेतकऱ्यांना एकूण सुमारे सहा हजार कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे हे आकडे कालिदास आपेट यांनी एका परिषदेत जाहीर केले आहेत यापूर्वीच्या कर्जमाफी योजनेत पाच लाख छप्पन्न हजार शेतकरी वंचित राहिले होते त्यांना आता या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे शेतकरी संघटनांचा संघर्ष या निर्णयामागे शेतकरी संघटनांचा दीर्घकालीन संघर्ष आहे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अजित काळे यांनी या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती त्यांच्या प्रयत्नामुळेच न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे शेतकरी संघटनांनी केलेला संघर्ष आता यशस्वी झाला असून अनेक शेतकरी आपल्या भावना व्यक्त करत आहेत राज्य सरकारची भूमिका कशी आहे ती बघूया न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी देखील या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी जाहीर केली की दीड लाखापर्यंतचे सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे या गोष्टीमुळे शे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झालेले आहे निर्णयाचे महत्व हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शेत अत्यंत महत्वाचा आहे कारण लाखो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे दोन हजार सोळा पासून चातक बाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार आहे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होणार आहे यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्याची संधी मिळणार आहे या निर्णयाची अंमलबजावणी करणे हे आता राज्य सरकारसमोरील मोठे आव्हान आहे शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ कसा पोहोचवायचा याची रूपरेषा तयार करणे आवश्यक आहे तसेच या निर्णयाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणींचा विचार करून त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे शेतकऱ्यांसाठी पुढील मार्गदर्शन आहे ते बघूया शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची सद्यस्थिती तपासून घ्यावी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवावी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत सरकारकडून येणाऱ्या सूचनांकडे लक्ष ठेवावे सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा घेऊन आला आहे अको शेतकऱ्यांना यामुळे आर्थिक दिलासा मिळणार असून त्यांच्यावरील कर्जाचा बोजा कमी होणार आहे शेतकरी संघटनांच्या संघर्षाला यश आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे मात्र या निर्णयाची योग्य अंमलबजावणी होणे महत्वाचे आहे राज्य सरकार बँका आणि शेतकरी यांच्यातील या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महत्वाचा ठरणार आहे कुठे हा निर्णय महाराष्ट्रातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी देण्याचे काम करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे शेतकऱ्यांना या निर्णयामुळे आर्थिक स्थैर्य मिळून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची शक्यता आहे व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल ट्रेंडिंग शेतकरीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा